आता इथं पाठीमागे दिसत असेल तुम्हाला, कुकर लावला आहे आणि भात लावलेला आहे कुकरमध्ये आणि एका बाजूला बटाटे ठेवलेत आणि ते पाणी तापत ठेवले, कारण आम्ही उकळून पाणी आधी मी भरलं की काय करते, तुरटी फिरवते आणि मग पाणी उकळून घेते आणि मग ते थंड करून, म्हणजे कोमट असेल किंवा थंड करून ते पितो म्हणून ते ठेवलं आहे. तर उठलेल्या 4 वाजता मी 4:30ला आंघोळ झाली माझी, एका बाजूला चहा करून घेतला आणि हे आता कुकर आणि बटाटे झाले, पाणी उकळतं झाले तर ते उतरून ठेवणार. ते प्यायचं पाणी, आंघोळीचं नाही, प्यायचं आहे ते पाणी. आणि पोळ्या करून घेणार आधी. पोळ्या करून झाले की बटाटे उकडतील, मग कांदा चिरून घेणार आणि बटाटे सोलून घेणार, तळून घेणार, भाजी वगैरे टाकून घेणार. ते शेअर करीनच तुमच्याशी. तर आता आधी पोळ्या करून घेते, कारण मला आवरायचं आहे. 7, 7:15पर्यंत हे सगळं जेवण आवरायचं आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. याच्या आधी जो व्हिडिओ आलेला त्यामध्ये मी सांगितलेलं की पुरण आणि कणिक करून ठेवलेली आहे, आधीच करून ठेवली आहे ही तयारी. तर ती का केली आहे तर हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते, स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सकाळी आंघोळ झाल्याबरोबर पहिले आधी ही कणिक आणि पुरण फ्रीजमधून बाहेर काढलं, म्हणजे रूम टेम्परेचरला येईल त्यामुळे काढून ठेवलेलं. आता मी आधी पहिली छोटी पुरणपोळी करून घेते. ही गाईच्या नैवेद्यासाठी ही मी पुरणपोळी छोटी करून घेते आणि ही झाल्याबरोबर बाकीच्या आता पुरणपोळ्या चालू करणार. हे मी तेलपोळ्या करते, म्हणजे तेलावरची पोळी, अशा पोळ्या करून घेते. आणि या तेलपोळ्या लाटताना पोळपाट म्हणजे सरकवायचा. आपण पोळी फक्त एकदाच परतायची, पोळी परतायची नाही चपातीसारखी. तर तेल लावून घ्यायचं भरपूर आणि पोळपाट फक्त फिरवायचा आणि मध्ये एकदाच लाटून घ्यायचा आणि बाकीचं असं बाकीची फक्त कडेने कडेने लाटायची ही पोळी. अशी ही तेलपोळी करायची असते. आणि ही लाटण्यावर घ्यायची आणि मग तव्यावर टाकायची. आता माझ्या पुरणपोळ्या होईपर्यंत एका बाजूला मी बटाटे पण उकडत ठेवलेले आहेतच, म्हणजे पुरणपोळ्या सगळ्या होईपर्यंत बटाटेही उकडले जातील आणि पुरणपोळ्या म्हणजे दोन्ही कामं होऊन जातील. आता मी दुसरी पुरणपोळी करून घेते आणि जरा भरभरच हात चालवायला लागतो आहे, कारण तुम्हाला सांगितलं मी मला लवकर आवरायचं आहे, त्यामुळे जरा भरभर भरभर पोळ्या करून घेणार आहे. तर आज जास्त शेअर करत नाही काय. मस्तपैकी पुरणपोळी फुलली आहे.
इथं पुरणपोळ्या या द्यायच्या आहेत, त्या अशा गार करत ठेवलेल्या आहेत परातीमध्ये. आणि आता तळण तळून घेते. आणि हा मसाला बटाट्याच्या भाजीचा मसाला म्हणजे मिरची, आलं, लसूण ती पेस्ट करून घेतली. आता कढई ठेवलेली आहे एका बाजूला, तेल तापत ठेवलेलं आहे आणि बटाटे हे उकडलेले आहेत. आता काय करते, आधी तळून घेते. तेल तापले, आता कुरवडी आधी म्हणजे कुरडई, आमच्याकडे कुरवडी म्हणतात, कुरडई वेगवेगळ्या कलरच्या पण आहे, त्या पण तळून घेते. आणि त्याच्याचबरोबर सालपापडी म्हणजे तांदळाच्या वाफेवरच्या पापड्या, त्या पण तळून घेते. म्हणजे एकदा तळणाचं काम झालं की त्याच कढईत मी काय करणार आहे, बटाट्याची भाजी करून घेणार आहे. आता बटाटे आधी सोलून घेते, म्हणजे कढईतलं तेलही जास्त आहे ते काढून ठेवता येईल. बटाटे आधी सोलून घेणार. बटाटे सोलून आणि चिरून घेतले पाहिजे. बटाटे व्यवस्थित उकडलेत, म्हणजे जास्त गिरही झालेले नाही आहे आणि कच्चेही राहिलेले नाही, मध्यम व्यवस्थित उकडलेले आहेत. असे बटाटे उकडले की भाजी पण व्यवस्थित होते. तर जास्त गिर झाली तरी पण मग ते एकदम तुकडे ते व्यवस्थित बटाट्याचे पडले जात नाही. आता बटाटे चिरून पण घेते, सोलून झालेत सगळे. आता घरात एक एक जण उठायला पण चालू केले, मुलं पण दोघं पण उठले, ते पण उठले. आता त्यांच्या आंघोळी आणि एका बाजूला चहा, असं ते पण चालू राहणार. तरी महत्त्वाचं म्हणजे माझ्या पोळ्या आटपल्या. आता कसं भाजी वगैरे टाकत एका बाजूला ते केलं तरी चहा वगैरे त्यांचा नाश्ता आटपला तरी चालतो. पोळ्या करताना जर मध्ये मध्ये कोण आलं तर मग ते हात तेलकट असतात आणि मग चहा वगैरे ठेवायचा प्रश्न पडतो. इतर वेळेला कसं आधी सगळं आवरून मग नंतर पोळ्या करायला बसलं तरी चालतं. आज कसं ही सगळी झोपलेली होती, तोपर्यंत म्हटलं आधी पोळ्या करून घ्याव्या. पुरणपोळीचं असलं की पुरणपोळ्या झाल्या की निम्मं काम झाल्यासारखं वाटतं. पुरणपोळ्या झाल्या त्यामुळं आता बाकीचं काय आवरायला एवढा हे लागत नाही, आवरून जातं ते.
आता बटाटे एवढे चिरते आणि पटकन भाजी फोडणी टाकते. पण भातही आता काढून गार करायला ठेवायला पाहिजे, कारण गरम भरून चालणार नाही. तेल तापले का बनण्यासाठी जराशी मोहरीची लाईन टाकलेली मी, मोहरी टाकली, जिरे टाकले, कांदाही टाकला. आता कांदा आणि कढीपत्ता व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. त्यातच मग अशी पेस्ट दाखवली ती, त्यात मी मिरची, आलं, लसूण ती पेस्ट केलेली ती घातली, हळद घातली आणि हे बटाटे टाकून घेते. हे मी जरा पटपट शेअर करते तुमच्याशी, सगळं डिटेलमध्ये अगदी म्हणजे दाखवत नाही आहे. तर भाजी व्यवस्थित मिक्स करून त्यात मीठ पण घातलं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून भाजीमध्ये घेते आणि भाजी थोडा वेळ आता झाकून ठेवणार आहे, म्हणजे मग असं वाफेने होईल आणि मग कोथिंबीर आणि खोबरं. असं भात काढून गार करत ठेवलेलं, भाजी डब्यात भरून झालेली आहे, पोळ्या आणि तळण पण झालेलं आहे. आता माझी ही पूजा झालेली आहे. ही संक्रांतीची सुगड पुजलेत मी आणि नैवेद्य. आता नैवेद्य दाखवला आणि मुलांनी खाल्लेत मगाशीच पोळ्या. आणि असे सुगड झाकून ठेवलेले आहेत, म्हणजे पूजा झाल्यावर असे सुगड आमचे झाकून ठेवतात, बघायचं नसतं म्हणतात पुरुषांनी, असं पद्धत आहे आमच्याकडे. आत्ताच पूजा झाली, देवघरातली पूजा आधी केली आणि मग सुगड पुजून घेतले, कारण जेवण आज आधी आवरायचं होतं, त्यामुळे पूजा आता नंतर केली. सगळं आधी जेवण आवरलं आणि मग पूजा केली. सुगड पुजले, नैवेद्य दाखवला दोन्हीकडे, देवघरात आणि सुगड जे पुजले तिथे दाखवला आणि ते सुगड तसे झाकून ठेवले. आमच्याकडे अशी पद्धत आहे सुगड झाकून ठेवायची. तुमच्याकडे आहे का अशी पद्धत सुगड झाकून ठेवायची? आणि मी जेवायची आहे अजून, आता जेवेन. मुलं जेवली, मुलं जेवली म्हणजे पोळ्याच खाल्ल्या, पुरणपोळी खाल्ली त्यांनी, भात काही नाही, पुरणपोळी असली की बास, फक्त पुरणपोळी. मी म्हटलं सण द्यायचा म्हणून मी ते केलेलं. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे की कोण एक्सपायर झालं की पाहुण्यांनी द्यायचा पहिला सण. तर थोड्या दिवसापूर्वी मी व्हिडिओ केलेला की वडील माझे एक्सपायर झाले, मग अशा वेळेला आपण म्हणजे पाहुण्यांनी तिथे सण द्यायचा, अशी पद्धत आहे. आता म्हटलं आपण देऊया म्हणून मी ते, कारण मला 7, 7:15पर्यंत ते सगळं जेवण आवरायचं होतं, म्हणूनच मी काल रात्री ते म्हणजे पुरणपोळीची कणिक आणि पुरण करून घेतलेलं आणि ते करून घेऊन मी फ्रीजमध्ये ठेवलेलं. त्यामुळे सकाळी उठून काय झालं, आंघोळ झाली आधी आणि लगेच मग कुकर लावून ते मी शेअरच केले तुमच्याशी. कुकर लावला, एकाकडे इकडे बटाटे टाकले, भाजी तळून घेतलं, पोळ्या करून घेतल्या आणि ते भरलं सगळं, पूजा वगैरे केली. असं मग त्यामुळे आटपलं, कारण 7, 7:15पर्यंत आटपायचं म्हटल्यावर सगळं उठून एवढं झालं नसतं.
कारण मी उठले आज 4ला, तर तेवढे 7, 7:15पर्यंत आवरलं असं झालं म्हणून केलेलं. आमच्याकडे अशी पद्धत आहे की कोण वारलं की पहिला सण आणि दिवाळी जी येते पहिली वारल्यानंतर, म्हणजे एक्सपायर झाल्याची दिवाळी येते पहिली, ती पाहुण्यांनी द्यायची, अशी पद्धत आहे. तर कसं आपल्याकडे पद्धत आहे की थोड्या थोड्या अंतरावर जशी भाषा बदलते तशा पद्धतीही वेगवेगळ्या असतात. तशीही आमच्याकडे एक पद्धत आहे की त्यांना दुःख असतं ते आपण दुसऱ्याने सण द्यायचा, गोड करून सण द्यायचा, अशी पद्धत आहे. तर म्हटलं आपली ही पद्धत आहे तुम्हाला सांगावी. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.